तर dadar च्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या मठात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त मठात स्वामींच्या पादुकांची laghurudrapuja करण्यात आली. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आपण सध्या आहोत dadar च्या अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आणि इथे जर आपण बघितलं तर मोठ्या भक्तिमय वातावरणात गुरुपौर्णिमेचा उत्साह उत्सव पार पडताना आपल्याला दिसून येतोय. भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. सकाळी साडेपाच वाजता स्वामी समर्थांचा मठ हा दर्शनासाठी खुला करण्यात आला आणि तेव्हापासून आपण बघतोय की मोठी गर्दी झालेली आपल्याला दिसून येते. त्यात आज गुरुवार आल्याने आपण बघतोय की भाविकांची गर्दी ही चांगलीच वाढलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठापासून जी भक्तांची रांग आहे ती थेट सेना भवनपर्यंत गेलेली आहे. दरवर्षी या मठामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव हा मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातो आणि यंदाचं वर्ष देखील त्याला अपवाद नाहीये. संपूर्ण मंदिरामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. तसेच संपूर्ण मंदिर हे रो-, विद्युत रोषणाईने न्हावून निघाल्याचं दिसून येत आहे. सकाळची वेळ आहे आणि आपल्या कार्यालयात जाण्यापूर्वी पण बघतोय की भाविक लगबगीने दर्शन घेताना इथे दिसून येत आहेत. अ, dadar चा श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे आणि तिथे मोठ्या भक्तिमय वातावरणात गुरुपौर्णिमेचा उत्सव पार पडताना आपल्याला दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवारसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.